संपूर्ण जगामध्ये आज मैत्री दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. मित्रता जपण्यासाठी मैत्री दिवसाचं फार मोठं महत्त्व आहे. अशातच गोंदिया येथील यारो की यारी हा मैत्री ग्रुप गेल्या 20 वर्षांपासून आपली मैत्री जपत सामाजिक कार्य सुद्धा करत आहे. आज मैत्री दिनाचं औचित्य साधून यारो की यारी ग्रुपद्वारा गंगाझरी परिसरामध्ये हिरवळ वृक्षारोपण टीमसोबत 500 झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. चंद्रपूर घोडाझरी ओव्हरफ्लो झालाय, मात्र पर्यटनाला मनाई करण्यात आलेली आहे. निसर्गाने रमलेला घोडाझरी तलाव ओव्हरफ्लो होऊन 8 दिवस झालेत, मात्र सुरक्षेच्या दृष्टीने पर्यटकांना प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. त्यामुळे पर्यटकांचा हिरमोड झालाय. सुरुवातीला पावसाने हुलकावणी दिली होती, मात्र 2 आठवड्यांपासून पाऊस बरसत आहे. पावसाने घोडाझरी तलाव तुडुंब भरलाय, याचा एक मनमोहक दृश्य समोर येत आहे. भंडारा येथील सराफा दुकानातून सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या 3 आरोपींना भंडारा पोलिसांनी अवघ्या 24 तासामध्ये नागपूर इथून अटक केली आहे. भंडारा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. आरोपीमध्ये राहुल पंचेश्वर, अजय सरवन आणि अजनी येथील एका अल्पवयीन तरुणाचा समावेश आहे. त्याच्याकडून सराफा दुकानातून दागिने आणि दुचाकी असा एकूण 78,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. पारोळा तालुक्यातील वंजारी शिवारामध्ये असलेल्या भोकरबारी धरणाजवळ असलेल्या पीर बाबाचं दर्शन घेण्यासाठी 5 मित्र गेले होते. दरम्यान दर्शन घेतल्यानंतर धरणातील पाण्यामध्ये उतरले ते 3 जणांचा बुडून मृत्यू झाला, तर दोघे जण सुदैवाने बचावले आहेत. सदरची घटना ही 3 जुलैला दुपारी 4च्या सुमारास घडली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये ठाण मांडून बसलेल्या पावसाने परत एकदा बरसायला सुरुवात केली असून मागील 3 दिवसांपासून पावसाची झड लागली आहे. या पावसामुळे अवघा जिल्हा परत एकदा ओलाचिंब झालाय. तर ऑगस्ट महिन्यातील या 3 दिवसात सरासरी 71.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यानंतर आतापर्यंत जिल्ह्यामध्ये एकूण सरासरी 773.7 मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षापासून रखडलेल्या मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकांची नवी तारीख समोर आलेली आहे. मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक 22 सप्टेंबरला होणार असून 25 सप्टेंबरला मतमोजणी पार पडणार आहे. मुंबई विद्यापीठाच्या एकूण 10 सिनेट सदस्यांच्या जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यापैकी 5 जागा या खुल्या प्रवर्गासाठी तर उर्वरित 5 जागा या SC, ST, OBC प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत.
नवी मुंबईमधील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये सन्मान स्त्री कर्तृत्वाचा या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान संदीप नाईक प्रतिष्ठानद्वारे करण्यात आला. यावेळी मुख्य अतिथी म्हणून भारतीय महिला क्रिकेट संघाच्या खेळाडू जेमिमा रॉड्रिग्स या देखील उपस्थित होत्या. त्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करण्यासाठी मार्गदर्शन देखील करण्यात आलं. केरळमधील वायनाडमध्ये भूस्खलनाच्या दुर्घटनेत आतापर्यंत 200हून अधिक जणांचा जीव गेला असून अद्यापही येथे शोध मोहीम सुरू आहे. सुरालमाला ते मुदाकाई या दोन गावांना जोडणारा पूल पावसानं वाहून गेला होता. त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचा आणि मजबूत लोखंडी पूल सैन्यातील जवानांकडून बांधण्यात येत आहे. या पूल बांधणीच्या कामाचं नेतृत्व महाराष्ट्रातील लेख आणि सैन्य दलातील अधिकारी सीता शेळके करत आहेत. प्रत्यक्ष फील्डवर उतरून हा पूल मजबूत होण्यासाठी त्या झटत असल्याचं त्यांचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले, त्यातून पाहायला मिळत आहे. प्रसिद्ध भरतनाट्यम कलाकार यामिनी कृष्णमूर्ती यांनी जगाचा निरोप घेतलाय. वयाच्या 83व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. शनिवारी 3 ऑगस्ट रोजी त्यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. दिल्लीच्या अपोलो रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते, मात्र अपोलो रुग्णालयातच त्यांची प्राणज्योत मावळली आहे. डॉक्टर सुनील मोदी यांच्या पथकाच्या देखरेखीखाली त्यांच्यावरती उपचार सुरू होते. शेवटी आज त्यांनी जगाचा निरोप घेतलाय. मध्य रेल्वे मार्गावर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी माटुंगा ते मुलुंड दरम्यान रविवारी अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी 11:05 ते दुपारी 3:55 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. तर वडाळा रोड आणि मानखुर्द दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरती हार्बर मार्गावरती सकाळी 11 ते सायंकाळी 4 पर्यंत ब्लॉक आहे. MBA आणि MMS या पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी यंदा अर्ज करणाऱ्यांची संख्या घटली आहे. यंदा ह्या अभ्यासक्रमासाठी 55,583 विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल केले असून गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये त्यामध्ये 8,870ने घट नोंदवण्यात आली आहे. MBA MMS साठी 55,000 इच्छुक आहेत. समृद्धीच्या वाहतुकीवर लवकरच तिसरा डोळा असणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांवर आता तिसऱ्या डोळ्याची नजर असेल. त्यासंबंधीची एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली उभारण्यासाठी कंत्राटदाराची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हा कोरियन तंत्रज्ञानावर आधारित 1250 कोटी रुपयांचा प्रकल्प आहे. शुक्रवारी मुंबईसह राज्यामधील काही जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसाचा इशारा दिला होता. सकाळपासून तशीच काहीशी परिस्थिती मुंबई शहरामध्ये दिसून येते. काल रात्रीपासून अनेक भागांमध्ये पावसाने दमदार हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. 4 जुलैला सुद्धा अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
सेल्फी घेताना अपघात झाल्याच्या अनेक घटना आजवर समोर आलेल्या आहेत. मात्र अनेक जण यामधून काहीही बोध घेत नाहीत. असाच एक प्रकार साताऱ्यामधून समोर आलाय. सेल्फी काढण्याच्या नादामध्ये एक तरुणी खोल दरीमध्ये पडली. सुदैवाने तिला दरीतून सुखरूप बाहेर काढण्यात आले. मात्र पर्यटन स्थळांवरील पर्यटकांचा बेशिस्तपणा यातून पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.